हॅलो. हा. अरे कुणाला अटॅक आला तिथं त्यो? अरे फोन आलता ले काय बघ, बाहेर कुठे पळवीत बसू नको, कोल्हापूरला जायचं पण का नाही ते मरेल माणूस. हा. घाल टू व्हीलर वर घाल, मोठी गाडी बघित बसू नको. कळ्यात का नाही ते साई स्पर्श मल्टी स्पेशालिटी कुठलं हॉस्पिटल आहे बघ. हा. अरे हाय तिथे ले का सगळे करत्यात, व्हेंटिलेटर फिंटिलेटर हाय. कोल्हापूरला जायचं पण माणसाचा फोफसा फुलल त्या मरेल तिची बना ते. डाव्या अंगाला नाही होय त्या आनंदी बाजारच्या पुढल्या साईडला. अरे हाय मोठ्या मोठं हाय, तिथली माणसं बिनसं सगळी चांगली आहेत. मी आलोय परवा दिवशी गेलतो एकाला घेऊन, असंच जगलं बिचार ते, त्याला बी अटॅकच आलता. हा. अरे तू विचारात येळ घालू नको, तिथं माप सगळं होतंय. हाडं मोडलेली सगळी कनी ऑपरेशन होत्यात, तुझ्या पोटात काय असली तिचे ऑपरेशन होत्यात, गाठी पिटी सगळी काढत्यात तिथे. हा. अरे लकवा पिकवा ते नंतर ना विचार की बाबा, हाय मोठा हॉस्पिटल तुला सांगावले, बाहेरली माणसं येऊन तिथं काम करतात, डॉक्टर मोठे मोठे येतात, MD पिमडी कोण कोण असतील का नाही ती मोठी. हा हाय हाय चांगला आहे हॉस्पिटल, तिथे घेऊन जा त्याला चाटदिशान. घाल त्या दुचाकीवर घाल आणि ने जा, नंतर ना बघ मोठ्या गाडीचं, त्यांच्याकडनं काय नाही झालं तर नेतील मग ती सांगतात. नेत्यात अँब्युलन्स नेत्यात कोल्हापूरला, तू काय भिवू नकोस, काय भीत नाही त्या माणसाला, चाटदिशान घेऊन जा तिथं. हा कळ्यात कळ्यात डाव्या अंगाला आहे बघ गेल्याबरोबर आत. हा ने जा, येतो मी इकडे चाटदिशान आवरून. हा रामकृष्ण हरी. बर बर.